आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
नवे पारगाव हातकणंगले केंद्रशाळा पारगावचा प्रवेशोत्सव, नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात. या दिवशी केंद्रीय प्राथमिक शाळा पारगाव क्रमांक 65मध्ये हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर श्री अशोकराव माने बापू यांनी शाळेमध्ये सुरू असणाऱ्या नवनवीन उपक्रमांची माहिती घेत शाळेला सदिच्छा भेट दिली. त्याचबरोबर शाळेच्या विविध उपक्रमांचे कौतुक करत शाळेला कोणत्याही प्रकारच्या निधीची कमतरता भासू देणार नाही असे आश्वासित केले. यावेळेस भाजप तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, भाजपा युवा मोर्चा हातकणंगले तालुका अध्यक्ष विश्वास माने अप्पा व माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाचे विभागीय अध्यक्ष माननीय श्री राजेश क्षीरसागर साहेब यांनीही आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती लावली. एकंदरीत शाळेचा दर्जा व उपक्रमाचे काटेकोरपणे केलेले नियोजन पाहून त्यांच्याकडूनही शाळेवर कौतुकाचा वर्षाव झाला. शाळेत आज संपन्न झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी हातकणंगले तालुका शिक्षण विभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय श्री एन. जे. पाटील साहेब, पारगाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्री शिवराम मावची साहेब, उपसरपंच श्रीनिवास पाटील, ग्रामपंचायत सदस्य श्री उदय चाळके, श्री सुरेश पवार, श्री अमोल शिंदे, माननीय डेप्युटी सरपंच श्री संपतराव बोने पाटील, श्री सुहास राजमाने तसेच शाळेत नवीन प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्यांबरोबरच सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री प्रकाश चाळके व सर्व सदस्य, केंद्रशाळा पारगावचे मुख्याध्यापक श्री बबन केकरे सर, केंद्रशाळेचा संपूर्ण स्टाफ व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनकार्य न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र समुद्रे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.